आत्ता मार्केटमध्ये स्ट्रॉबेरी खूप छान छान यायला लागली आहे आणि त्यातल्या त्यात व्हॅलेंटाईन डेसुद्धा आहे. तर या व्हॅलेंटाईन डेला किंवा या स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये ही डिश करून नक्की खाऊन बघा. चवीला एकदम जबरदस्त, अगदी लहानपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल आणि झटपट बनणारी. तर रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी मिक्सरचं पॉट घेतलेलं आहे, त्यात 3 बिस्किट मी मारीचे टाकलेले आहेत. त्यानंतर मी 4 बिस्किट टाकलेले आहे, पार्लेजीचे डायजेस्टिव्ह बिस्किट घातलेले आहे. तुम्ही कुठलेही बिस्किट घेऊ शकता, पार्लेजी सोडून घ्या कारण की पार्लेजी खूप गोड असतं त्यामुळे. तर इथे मी 3 बिस्किट सगळे दोन्ही प्रकारचे जे बिस्किट होते त्याचा मिक्सरमध्ये चुरा करून घेतलेला आहे. त्यानंतर यात 1 चमचा तूप घालते आहे. तुम्ही तूप कसं काढायचं याचीसुद्धा माझ्या चॅनलवर रेसिपी टाकलेली आहे. तर यात तूप टाकून घेतल्यानंतर तुम्ही तुपाऐवजी मेल्टेड बटरसुद्धा घालू शकता. तर तूप टाकल्यानंतर याला हाताने छान मिक्स करून घेतलं आहे आणि याला बाजूला ठेवते आहे. आता त्याच ज्या मिक्सरच्या पॉटमध्ये आपण बिस्किट बारीक केले होते त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये मी इथे पनीर घेतलेलं आहे. बघा, पनीर अगदी थोडंच आहे कारण की मी इथे 2 बाऊलच बनवते आहे, कारण की आमच्याकडे दोघंच जणं खाणार आहेत म्हणून. तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर क्वांटिटी तुम्ही जास्त ठेवू शकता. त्यानंतर इथे पनीरनंतर मी इथे घातलेलं आहे कंडेन्स मिल्क घातलेलं आहे मिल्कमेडचं. तर इथे तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता. थोडी क्रीम झाल्यानंतर तुम्ही त्यात चव चाखून बघायची, जर तुम्हाला गोड जास्त हवं असेल तर थोडं कंडेन्स मिल्क जास्त टाकायचं. त्यानंतर मी अमूलची फ्रेश क्रीम टाकलेली आहे, ज्याच्याने त्याची क्रीमीनेस असते ते खूप छान. ते बघा, सिल्की अशी क्रीम तयार झालेली आहे, अगदी टेक्स्चर बघा अगदी सिल्की सिल्की झालेली आहे. तर हे सुद्धा आता आपण बाजूला ठेवून देऊया. त्यानंतर आपण इकडे स्ट्रॉबेरी घेतलेली आहे. स्ट्रॉबेरीला मी स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर याची वरची पानं काढून घेतली आणि याला रफली चॉप करून घेतलेला आहे. तर बघा, इथे रफली चॉप करून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवली, कढईत हे रॉ चॉप केलेली स्ट्रॉबेरी घातलेली आहे आणि अर्धा बाऊल म्हणजे अर्धी वाटी मी साखर घातलेली आहे, कारण की स्ट्रॉबेरीचा जो आंबटपणा आहे त्याची चवसुद्धा आपल्याला आले पाहिजे म्हणून. तर इथे एक अर्धा बाऊल मी टाकून घेतलेली आहे साखर आणि याला बघा थोडं पाणी सुटायला लागलं आहे, झाकून याला शिजू द्यायचं आहे. झाकून शिजवलं की स्ट्रॉबेरी एकदम छान सॉफ्ट सॉफ्ट होते आणि त्याला क्रश करायला आपल्याला अगदी सहजरित्या आपण क्रश करू शकतो. त्याला 2 मिनटं आपण झाकून ठेवूया, तोपर्यंत बाकीची प्रिपरेशन करून घेऊया. तर इथे मी बाऊल घेतलेला आहे, तुमच्याकडे बाऊल नसेल तर तुम्ही वाटीतसुद्धा करू शकता. तर बाऊलमध्ये सगळ्यात पहिला लेअर टाकायची आपल्याला बिस्किटची, ज्यात बिस्किटमध्ये तूप घालून आपण जे क्रश करून घेतलेलं होतं ते घालायचं आहे, असं टाकायचं आणि थोडं हलकं हलकं प्रेस करायचं म्हणजे ते छान सेट होते. तर मी दोन्ही बाऊलमध्ये असं हलकं हलकं प्रेस करून घेते आहे.
तर दोन्ही बाउलमध्ये हे सगळं प्रेस करून घेतलं आहे. तोपर्यंत इकडे आपली स्ट्रॉबेरी जी आपण झाकून शिजवत आहोत ती उघडून बघून घेऊया सोबत सोबतच. तर बघा छान स्ट्रॉबेरी सॉफ्ट झालेली आहे. तर मी या चमच्याच्या साहाय्याने या स्ट्रॉबेरीला थोडंसं क्रश करून घेते. तुमच्याकडे पावभाजी क्रशर असेल तर त्याच्याने सुद्धा तुम्ही करू शकता. मी चमच्याने करते म्हणजे याचे थोडेसे जे खाण्यात स्ट्रॉबेरी येते ती खायला खूप छान लागते म्हणून, म्हणजे एकदम चुरा पण होणार नाही, एकदम पूर्ण पेस्ट पण होणार नाही म्हणून. तर अशा प्रकारे झालेलं आहे. तर याला थोडंसं घट्ट होऊ द्यायचं, त्यानंतर गॅस बंद करून गार होऊ द्यायचं. तर आता त्यानंतर बिस्किटवरती जी आपण क्रीम बनवलेली होती पनीर मिल्कमेड टाकून, तर त्याची क्रीमची एक लेअर म्हणजे सेकंड लेअर ते घालून घ्यायची आपल्याला इथे. तर ती लेअर मी घालून घेते आहे. बघा व्यवस्थित घालून घ्यायची. घातल्यानंतर हलकंसं टॅप करायचं आहे. काचेचे बाऊल जोराने टॅप कराल तर फुटणार, साध्या वाट्या असेल तर तुम्ही जोराने टॅप करू शकता. आता याला मी फ्रीझरमध्ये ठेवणार साधारणतः 15 मिनिटासाठी, म्हणजे ही क्रीम आणि जे बिस्किटचा चुरा आहे तो खूप छान सेट होतो. इकडे बघा आपलं जे स्ट्रॉबेरी आहे, जसं जो स्ट्रॉबेरीचा आपण पल्प बनवलेला आहे तो घट्ट झालेला आहे. गॅस बंद करून घ्यायची आणि याला गार होऊ द्यायचं. 15 मिनिटानंतर फ्रीझरमधून मी हे बाउल काढून घेतले. आता हे जो स्ट्रॉबेरी क्रश बनवलेला आहे, मी पल्प बनवलेला आहे, तो यावरती घालून घ्यायचा. तुम्ही हवं तर भरपूर सारा घालू शकता, मी जास्त घातलेला नाही आहे, कारण की आमच्याकडे हे स्ट्रॉबेरीचा हा पल्प खाल्ला की असं म्हणतात की खोकल्याचं औषध खातात, त्यांना स्ट्रॉबेरी फारशी आवडत नाही म्हणून. तर तुम्ही भरपूर सारी घालू शकता. त्यानंतर मी ते सजावटीसाठी 2 स्ट्रॉबेरी अशा लावून घेतलेल्या आहे. दिसायला फार छान दिसते, मला स्ट्रॉबेरी खायला फार आवडते, तर हे स्ट्रॉबेरी मीच खाणार आहेत. तर अशा प्रकारे यावेळेस स्ट्रॉबेरीच्या सीझनमध्ये हे नक्की करून बघा आणि व्हॅलेंटाईन डेलाही करून आपल्या व्हॅलेंटाईनला द्या. नक्की करा आणि मला सांगा की तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.